नमस्कार मंडळी, आज आपण अक्षय तृतीया विशेष वेळेचं योग्य नियोजन करून फक्त दीड तासात तयार होणारी कांदा लसूण विरहित साग्र संगीत मराठमोळी थाळी करणार आहोत. काय गोष्टींची काळजी घ्यायची किंवा काय टिप्स वापरायच्या किंवा काय पूर्वतयारी करायची ते सगळं मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जरी हा सगळा स्वयंपाक करत असाल तरी दीड तासात बरोबर व्यवस्थित तयार. आता अक्षय तृतीया म्हटलं की आंब्याचा रस हा आलाच, कारण बऱ्याच घरांमध्ये अक्षय तृतीयेपर्यंत आंब्याचा रस खाल्ला जात नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी घागर पूजली जाते, संपूर्ण साग्र संगीत स्वयंपाकाचा नैवेद्य दिला जातो आणि त्यानंतरच मग आंब्याचा रस खाल्ला जातो. म्हणून आज आपण सुद्धा मस्त असा आंब्याचा रस आणि बरंच काही करणार. आता सर्वप्रथम एका भांड्यामध्ये हे आंबे ना आपण भिजायला ठेवून देऊया. साधारण अर्धा पाऊण तास तरी हे भिजायला हवे, म्हणजे चीक वगैरे निघून जातो. आता हे आंबे भिजण्यासाठी बाजूला ठेवू आणि पुढची तयारी करू.
आता त्यानंतर इथे मी अर्धा कोबी घेतलेला आहे. कोबी स्वच्छ धुवून घेतलाय. बटाट्याचं चिप्स करण्याचं जे स्लायसर असतं ना त्यावर या पद्धतीने हा कोबी चिरून घेणार आहे. यावर कोबी चिरून घेतला ना की एकसारखा लांबसडक पातळ असा चिरला जातो आणि लवकर होतो. तुम्हाला हवं तर तुम्ही हाताने चिरून घेऊ शकतात, चौकोनी चिरून घ्या किंवा उभा लांब पातळ चिरून घ्या. तुम्ही म्हणाल आरती थाळी करायची आहे आणि तू कोबीच काय घेऊन बसली सुरुवातीला, पण सांगते. इथे कोबी पहा मस्त चिरून घेतलेला आहे. एका खोलगट भांड्यामध्ये काढून घेते. याचं आपल्याला छान मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. कोबी एकसारखा मस्त पातळ चिरलाय. यामध्ये आता काही मसाले घालायचे, तर पाव चमचा हळद घालायची, काश्मीरी मिरची पावडर इथे मी घालते, तिखटपणासाठी आपण हिरवी मिरची वापरणार आहोत. आणि इथे धनेपूड घालायची आहे, मस्त लागते चव. त्यानंतर आलं आणि हिरवी मिरचीचा मिक्सरला पाणी न घालता मी अशी जाडसर भरड करून घेतली आहे. एक्स्ट्रा करून घेतली म्हणजे गरजेप्रमाणे पुढच्या रेसिपींमध्येही वापरता येईल. त्यासोबत अर्धा चमचा ओवा असा हातावर रगडून आपल्याला यामध्ये घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चमचा पांढरे तीळ घालायचे. आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं. कोबीला मीठ मसाले व्यवस्थित लावून घ्यायचे आणि पाच मिनिटं आपण हे बाजूला ठेवू, म्हणजे मिठामुळे कोबी मऊ होतो आणि कोबीला थोडंसं पाणीसुद्धा सुटतं. आता सकाळी लवकर स्वयंपाक करायचा असेल तर रात्रीच कोबी चिरून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवला तरीही चालतो. आलं मिरचीचा ठेचा रात्रीच करून ठेवू शकतात. जसे जसे पदार्थ आपण करू ना तर काय पूर्वतयारी करून ठेवू शकतो मी तुम्हाला पुढे सांगतेच. पाच मिनिटं हा कोबी आपण बाजूला ठेवू. तर मसाले लावून कोबी पाच मिनिटं बाजूला ठेवला, छान मऊ झालाय, पाणी सुटलं. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर नाश्त्याच्या चमच्याने तीन चमचे तांदळाचं पीठ घालायचं. आपल्याला कोबीची वडी करायची आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे कोबीची वडी आतून चिकट होत नाही, मस्त खुसखुशीत होते, तेलकटसुद्धा होत नाही. गरजेनुसार बेसन पीठ घालून मिश्रण तयार करून घ्यायचं. छान मऊसूत मिश्रण तयार व्हायला हवं.
सुरुवातीलाच पाणी वगैरे घालण्याची अजिबात घाई करायची नाही. कोबीला छान स्वतःचं अंगचं पाणी सुटलेलं असतं. चांगलं पीठ मळतो ना तसं मळून मळून घ्यायचं. चमचाभर बेसन पीठ अजून घातलं, थोडं कमी वाटत होतं. हे मिश्रण ना थोडं जास्त मऊ रा मऊ राहिलं तर चालतं, पण अगदीच घट्ट नको, नाहीतर वडी खाताना घशात अडकते. गरज वाटली म्हणून एक दोन चमचे पाणी शिंपडायचं आणि छान हे मऊसूत मिश्रण मी इथे कोबीच्या वडीचं तयार करून घेतलेलं आहे. आता कोबीची वडी थापण्यासाठी एका प्लेटला मी तेल लावून घेतलंय, त्यामध्ये ही वडी थापून घ्यायची. तुम्ही हवं तर लहान लहान रोल करू शकतात, पण चौकोनी वड्या ताटामध्ये छान दिसतात. अशी प्लेटमध्ये आपण ही वडी थापून घेणार आहोत. कुकरचा डबा किंवा केकचा टीन वगैरे काहीही घेतलं तरीही चालेल. वडी छान एकसारखी थापून घेतली. या प्लेटमध्ये इतक्या प्रमाणात वडी छान थापली जाते, मी नेहमी करते. आता पटकन कुकर लावून घेऊया. तर ज्या असा स्वयंपाक करतो ना ज्यामध्ये जास्त पदार्थ असतात तेव्हा असा आपला पाच लिटरचा कुकर घरात असायलाच हवा. तळाला पाणी आणि रिंग ठेवली, त्यामध्ये नैवेद्यासाठी आपल्याला वरण लागणार आहे म्हणून थोडीशी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली, अगदी थोडीच घेतली आहे. त्यामध्ये गरजेनुसार पाणी, चवीनुसार मीठ, अगदी किंचित हळद आणि थोडंसं तेल घातलं. व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं. त्यानंतर भात करण्यासाठी सुद्धा तांदूळ धुवून घेतलाय, भाताचा डबा ठेवायचा, त्यामध्ये सुद्धा गरजेनुसार पाणी, मीठ आणि तेल घालायचं. डाळीचा डबा नेहमी खाली आणि भाताचा वर ठेवायचा, म्हणजे डाळीचं पाणी भातात जात नाही आणि भाताचा रंग पिवळा होत नाही. भात करत असतानाही थोडंसं तेल घातलं की भात मऊसूत शिजतो आणि चवीला मस्त लागतो. आता कोबीची वडीसुद्धा आपण यामध्येच वाफवून घेणार आहोत. तर ही कोबीच्या वडीची प्लेटसुद्धा यामध्ये ठेवायची आणि बटाट्याच्या भाजीसाठी बटाटेसुद्धा लागणार आहे, पण माझा कुकर तितका रुंद नाही आहे म्हणून बटाट्याचे दोन भाग करूनसुद्धा बटाटे यामध्ये बसणार नाही, म्हणून मी यांना वेगळे उकडून घेईल. तुमचा कुकर रुंद असेल तर एकाचे दोन भाग करायचे आणि कडेने बटाटासुद्धा घालायचा. आता कुकरचं झाकण लावून लो मीडियम फ्लेमवर चार शिट्ट्या करून कुकरची वाफ जिरू देते. चला, पुरणाची डाळ शिजवण्यासाठी शेजारच्या गॅसवर मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं. डाळ भाताचा कुकर लावेपर्यंत या पाण्यामध्ये थोडंसं तेल आणि किंचित हळद घालायची. आता इथे दीड कप हरभरा डाळ मी अर्धा पाऊण तासासाठी पाण्यात भिजवून घेतली. हे पाणी काढून घेते. दीड कप डाळ होती तर बरोबर दुप्पट म्हणजे तीन कप पाणी मी गरम करायला ठेवलं होतं, कारण कटाची आमटीसुद्धा करायची आहे. त्यामध्ये ही थोडी भिजवून घेतलेली डाळ घालायची आणि उकळी येऊ द्यायची. डाळ थोडी भिजवून घेतली की पटकन शिजते, अगदी मऊसूत शिजते आणि आपल्याला पुरण वाटावं लागत नाही, पुरण वाटण्याचा वेळ आपला वाचतो. डाळ नेहमी उकळत्या पाण्यामध्येच घालायची. डाळ घातल्यानंतर उकळी आली, कुकरचं झाकण लावून मंद आचेवर चार शिट्ट्या करून कुकरची वाफ जिरू देते. आपले कुकर होत आहे तोपर्यंत पुरणपोळीसाठी पीठ मळून घेऊया. तर अगदी वेगळ्या पद्धतीने मी पीठ मळणं तुम्हाला दाखवणार आहे, एक ट्रिक. त्यामुळे काय होतं, आपल्याला अगदी एक चमचाभर तेलामध्ये जास्त कणिक तिंबून वगैरे न घेता मऊसूत छान पुरणपोळ्या करता येतात.
तर दीड कप डाळ होती, त्यासाठी मी दोन कप गहू पीठ वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे, कारण मला पुरण थोडंसं एक्स्ट्रा करायचं आहे, थोडं उरवून ठेवायचं आहे. तुम्हाला संपूर्ण पुरणाच्या पोळ्या करायच्या असेल तर दीड कप डाळीसाठी तीन कप पीठ वस्त्रगाळ करून घ्यायचं. पुरणही संपतं आणि पीठसुद्धा परफेक्ट प्रमाण आहे. आता पिठामध्ये मीठ घालून घेतलं आहे आणि पाण्यामध्ये थोडीशी हळद घातली आहे. त्या हळदीच्या पाण्याने पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ खूप सैल मळायचं नाही, चपात्यांसाठी घट्टसर कणिक मळतो अगदी तशीच मळून घ्यायची. आपण ना प-, पिठामध्ये हळद घातलेली नाही, पिठामध्ये हळद घातली ना तर कुठे कुठे मिक्स होते किंवा डार्क रंग येतो, म्हणून पाण्यात अशी घातली ना की हलका पिवळसर रंग आपल्या पोळ्यांना येतो, खूप छान दिसतो. आता हे पीठ छान असं मळून घेते, जास्त तिंबत वगैरे बसण्याची गरज नाहीये. आता इथे पहा, पुरण करण्यासाठीची डाळ, डाळीसाठी लागणारा गूळ, डाळ रात्रीच काढून ठेवायची, गूळ रात्रीच चिरून ठेवायचा. पीठ वस्त्रगाळ करायचं असेल तर रात्रीच करून ठेवायचं, म्हणजे सकाळी आपला ते तितका वेळ वाचतो आणि आपला स्वयंपाक लवकर लवकर होतो. रात्री झोपण्याआधी अर्धा तास ही तयारी करून बाजूला ठेवली की सकाळी आपली कामं भरभर होतात. पीठ इथे मी छान मळून घेतलंय, एक कॉटनचा कापड घेतलाय, त्यामध्ये हे पीठ असं गुंडाळून ठेवायचं आणि हे पीठ आपण अर्धा पाऊण तास मुरण्यासाठी पाण्यात ठेवणार आहोत. फक्त लक्षात घ्या, मळताना सैल मळू नका, नाहीतर पाण्यात मुरल्यानंतर अजून सैल होईल. यामध्ये भरपूर पाणी घातलं, अर्धा पाऊण तास बाजूला ठेवते. पिठाला छान तार वळली जाते, जास्त तेल न वापरता जास्त न तिंबता मस्त पोळ्या तयार होतात. पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवू. चला, आपल्या कुकरच्या वाफ निघताय, पीठ मुरतंय, तोपर्यंत आता वेळ आहे तर आंब्याचा रस करून घेऊया. हे आंबे आपण अर्धा तास छान भिजवून ठेवले, धुवून घेतले. आता तुम्ही आंबे चिरून गर काढून मिक्सरला फिरवूनही रस करू शकतात, पण आपण पारंपरिक पद्धतीने असा छान आंबे पिळून मस्त रस करणार आहोत. या रसाची चव काही न्यारीच लागते. सगळे आंबे ना असे मऊ करून घ्यायचे आहे, एकसारखे मऊ करून घ्यायचं म्हणजे गर सगळा निघला जातो. सालीचा गर काढण्यासाठी ही एक छान ट्रिक तुम्हाला सांगते. आंबे पिळून घेतले म्हणजेच मऊ करून घेतले. आता एका भांड्यामध्ये हा संपूर्ण आंब्याचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा दशेरी आंबा आहे, तर याचे जे धागे धागे ते रस खाताना तोंडात येऊ नये म्हणून मी काय करणार आहे तुम्हाला पुढे सांगतेच. तर या पद्धतीने सगळा गर मी काढून घेतला. आता ज्या कोई आहे ना त्या हाताने थोड्याशा अशा मॅश करायच्या, म्हणजे लागलेला गर निघून जातो. आणि पुढे मी अजून एक पद्धतसुद्धा सांगणार आहे, किंवा आपण यांना पाण्यामध्ये थोड्याशा धुवून घेऊ शकतो आणि तेच पाणी रसाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करताना वापरू शकतो. सगळ्या कोईंचा गर मी असाच काढून घेतला. आता सालाचा गर काढण्यासाठी काय करायचं, साल असं उघडून घ्यायचं आणि चमच्याने खरवडून काढून घ्यायचं, म्हणजे साल धुत बसण्याची गरज पडत नाही आणि थोडासुद्धा गर आपला वाया जात नाही. संपूर्ण गर निघला जातो आणि रस घोटून घेतला की छान असा एकसंध होतो. उरलेल्या सगळ्या सालींचा मी रस असाच काढून घेते, म्हणजे गर. आणि कोई आहे ना, कोईंना सुद्धा जर गर असेल तर आपण खरवडून घेऊ शकतो.
सगळा गर काढून घेतला. आता यामध्ये साखर घालायची. आंबा कसा आंबट गोड आहे त्यानुसार अगदी किंचितच घालते, कारण आंबा छान गोड होता. थोडीशी साखर घातली आहे. पुरणाची पोळीसुद्धा आहे, पण अगदीच आंबट रस नको. थोड्या कोळी मी धुवून घेतल्या होत्या म्हणून ते धुतलेलं पाणी यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी घालते. साखर मी अख्खीच घातली कारण पुढचा स्वयंपाक होईपर्यंत छान विरघळली जाईल. आता रवीने हा रस घोटून घ्यायचा, पण हा दशेरी आंब्याचा आहे ना, याचे हे धागे खाताना तोंडात येऊ नये म्हणून पुरणाच्या चाळणीवरनं एकदा मी गाळून घेतला आणि मस्त मौसूद असा रस तयार झालेला आहे. फ्रीजमध्ये झाकून ठेवते, वरती ठेवू नका, काळा पडू शकतो, आता खूप उष्णता आहे. सगळी तयारी होईपर्यंत पुरणाची डाळसुद्धा छान शिजली. कुकरची वाफ जिरलेली आहे. डाळ मस्त मौसूद शिजली. चाळणीवर काढून घ्यायची आणि पाच मिनिटं पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवू. डाळीमध्ये पाणी राहायला नको, नाहीतर पुरण सैल होऊ शकतं. तर या डाळीच्या एक्स्ट्रा निघालेल्या पाण्याची आपल्याला katachi amti करायची आहे. एक दोन चमचे ही शिजलेली डाळ मी त्यामध्ये घालते, नंतर मी विसरून जाते, कटाच्या आमटीत छान लागते. तर पाच मिनिटं डाळीचं पाणी निथळलं संपूर्ण. आता ही डाळ आपण ज्या कुकरमध्ये शिजवली होती त्यामध्येच परत काढून घेते. जास्तीचे भांडे मी भरवणार नाहीये. पुरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, तर पुरण आपल्याला वाटून घ्यायचं नाहीये, म्हणून काय करायचं, ही डा डाळ ना ग्लास किंवा मॅशरने अशी मॅश करून घ्यायची. एक दीड मिनटं एकसारखी मॅश करून घेतली की मऊसूद डाळ होते. अजिबात आपल्याला नंतर पुरण वगैरे वाटण्याची गरज पडत नाही. आपला पुरण वाटण्याचा वेळ वाचतो आणि झटपट कामं होतात. अगदी लोण्यासारखी मऊसूद होऊन जाते. थोडीशी डाळ भिजवून मग आपण पुरण शिजवलं ना की परफेक्ट होते. मस्त हे मॅश करून घेतलं. आता पुरण शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर दीड वाटी डाळ आहे, म्हणजेच दीड कप डाळ आहे, तर बरोबर दीड कप चिरलेला गूळ घालायचा किंवा मग साखर घालायची असेल तर दीड कप साखर घालायची. म्हणजे डाळ आणि गुळाचं प्रमाण समप्रमाण घेतलं की परफेक्ट गोडी येते. पण आज ना इथे मी एक कप गूळ आणि अर्धा कप साखर घालते. त्याचं कारण आपल्या कमेंटमध्ये भरपूर ताई सांगतात की आरती तू एकदा अर्ध गूळ आणि थोडीशी म्हणजे गूळ आणि थोडीशी साखर वापरून पहा, पोळ्या छान होतात. मी तशा कधी केल्या नाही आहे, पण आज करून पाहते आणि कशा झाल्या ते तुम्हाला पुढे सांगेलच. तुम्हाला हवं तर तुम्ही संपूर्ण गूळ वापरा किंवा संपूर्ण साखर वापरा किंवा एकदा असं करून पहा. आता जे सांगतात त्यांना राग येऊ नये म्हणून आपण एकदा असं सुद्धा ट्राय करून पाहतोय. गूळ आणि साखर घातल्यानंतर मॅश केलेल्या डाळीत मिक्स केलं. आता गॅस सुरू केला. गूळ विरघळेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा. एकदा का गूळ विरघळला का मग गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून पुरण शिजवून घ्यायचं. जसं जसं गूळ विरघळला जातो हे मिश्रण सैल होतं आणि शिजायला लागलं की मग घट्ट होतं. साधारण लो मीडियम फ्लेमवर दहा बारा मिनटं लागतील पुरण शिजण्यासाठी. पुरण शिजत असताना मात्र तळापासून मिक्स करत राहायचं, नाही तर तळाला लागण्याची किंवा करपण्याची शक्यता असते. तर पुरण छान असं शिजतंय, तर मध्ये एकदा परत मी मॅशर फिरवून घेते. एका दुसरी डाळ जर राहिली असेल तर ती व्यवस्थित मॅश होऊन जाईल. इथे छान पुरण शिजवून घेतलं, परफेक्ट पुरण शिजलंय. एक बारा तेरा मिनटं लागले. असं चमचा उभा करून पाहायचा, परफेक्ट उभा राहतोय, पडत नाहीये, म्हणजे पुरणाला परफेक्ट चटका बसलाय. गॅस बंद करायचा. जर चमचा पडत असेल तर थोडा वेळ अजून परतून घ्या. शेवटी यामध्ये वेलची जायफळाची पूड घालायची, मिक्स करायचं आणि पुरण ताटात काढून घ्यायचं आहे.
आपलं पुरण गार होतंय तोपर्यंत आपण आता कटाच्या आमटीचं वाटण करून घेऊया. तर पुरणाला चटका देत होते ना तेव्हाच मी बाजूच्या गॅसवर खोबरं भाजून घेतलं होतं. किसलेलं सुकं खोबरं भाजून घेतलं आहे. त्यामध्ये आलं, टोमॅटो, कोथिंबीर घालायची. कांदा लसूण आपण वापरत नाही आहे. हवं तर खोबरं रात्रीच किसून भाजून ठेवू शकतात. गरजेनुसार पाणी घालून वाटण करून घेते. कटाच्या आमटीचं वाटण करून घेतलं. इथे आपण जी वडी शिजायला ठेवली होती तर कुकर गार झाला होता. वडी बाहेर काढून मी जरा वेळ गारसुद्धा करून घेतली. ही वडी संपूर्ण गार झालेली आहे, तुम्हाला काढून दाखवते. हवं तर तुम्ही या प्लेटमध्येच वड्या कट करून घेऊ शकतात, पण मला तुम्हाला दाखवण्यासाठी या पद्धतीने मी दाखवते. पाहू शकतात किती परफेक्ट वडी निघाली आहे आणि परफेक्ट शिजते डाळ भातासोबत. तर या पद्धतीने गार झाल्यानंतर या वड्या कट करून घ्यायच्या. चवीला इतक्या मस्त लागतात ना या कोबीच्या वड्या आणि या ताटामध्ये तर खूप छान वाटतात. तर वड्या हव्या तशा कट करून घ्यायच्या. एकदा करून घेतल्या आणि हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवल्या ना तीन चार दिवस मस्त टिकतात. हव्या तेव्हा तुम्ही डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करून खाऊ शकतात. काय मस्त झालं आहे ना. चला आता पुढची तयारी करून घेऊया. कटाच्या आमटीला फोडणी करण्यासाठी कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तेल घातलं, तेल हलकंसं गरम झालं, त्यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे. जिरे छान असे फुलू द्यायचे, नको असल्यास स्किप करू शकतात बरं का. थोडीशी कढीपत्त्याची पानं अशी तोडून घालायची. तोडून घातली की काय होतं, जास्त चटचट तेल उडत नाही. हे वाटण मी गरजेनुसार पाणी घालून करून घेतलं होतं, तर तयार केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण करताना अति पाणीही घालू नका, नाहीतर काय होतं चटचट तेल उडतं. लागलीच मसाले घालून घ्यायचे. लाल तिखट आणि खानदेशी काळा मसाला मी घातलाय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकतात. छान असे एकजीव करून घेतलं. आता यावर अर्धवट झाकण ठेवून मंद आचेवर तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं. अगदी तीन चार मिनिटांमध्ये परतून होईल. तर इथे पाहू शकतात वाटण मस्त परतलं, छान रंग आलाय, कढईच्या कडेकडेला तेल सुटलंय आणि पाण्याचा अंश यामध्ये अजिबात जास्तीचा दिसत नाहीये. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं, परत एकदा मिसळून घ्यायचं आणि परत एकदा अर्धवट झाकण ठेवून दोन तीन मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. याने कटाच्या आमटीची चव खूप मस्त लागते. परत एकदा परतून घेतलं, मस्त तेल सुटलंय आणि छान असा घमघमाट घरभर पसरलाय. कांदा लसूण विरहित जरी ही कटाची आमटी असली ना तरीही चवीला अप्रतिम अशी लागते. संपूर्ण स्वयंपाक खूप मस्त झाला होता. वाटण छान परतलं तरच आमटीची चव छान लागते. निघालेलं कटाचं पाणी घालायचं आहे आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी साधं पाणी घालायचं, छान मिसळून घ्यायचं. यानंतर यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं. सोबतच चमचाभर पुरण घालायचं जे आपण वाटून ठेवलेलं आहे. चव मस्त येते. अगदी थोडंसं मी घातलंय, तुम्हाला आवडत नसल्यास स्किप केलं तरीही चालेल. आता आमटी मंद आचेवरती आपल्याला एक आठ ते दहा मिनटं उकळून घ्यायची आहे. आमटी आपण शेजारच्या स्टोववर उकळायला ठेवूया, तोपर्यंत मस्त बटाट्याची भाजी करून घेऊया. पुरणपोळीच्या ताटात बटाट्याची ही खमंग भाजी असली की मस्त लागते.
तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मो-, मोहरी आणि जिऱ्याची खमंग फोडणी केली. त्यानंतर ठेचलेलं आलं आणि मिरची घातली. या वाटणातली बटाट्याची भाजी चवीला अप्रतिम खमंग लागते बरं का मंडळी. आलं आणि मिरची छान अशी परतून घेतली. सोबत कढीपत्तासुद्धा जरूर घाला. कढीपत्त्याचा सुगंध स्वाद बटाट्याच्या भाजीमध्ये खूप मस्त लागतो. छान परतून झाला. आता आपल्याला हळद घालायची आहे, पण तेलाचा ताव खूप जास्त आहे. हळद करपू नये म्हणून आधी थोडी कोथिंबीर घालायची, मग हळद घालायची, म्हणजे आपली हळद करपत नाही. तर बटाटे मी उकडून घेतले होते, मध्ये थोडासा गॅस रिकामा होता तर, तर उकडलेल्या बटाट्याची साल काढून घेतली आणि फोडी करून घेतल्या. बटाटा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि छान असं एकजीव करायचं आणि मंद आचेवर पाच ते सहा मिनटं ही बटाट्याची भाजी छान परतून घ्यायची. मस्त खमंग बटाट्याची सुकी भाजी तयार होते. तुमचा स्वयंपाक ना मंडळी माझ्यापेक्षा अजून लवकर तयार होईल. इथे तरी मला शूट करायचं आहे म्हणून कधी कधी एक एक पदार्थ दाखवावा लागतो. तुम्ही तर सोबत सोबत करू शकतात. चला, आपली आमटी उकळते, बटाट्याची भाजी परतते, तोपर्यंत ही कणिक पाहून घेऊया. जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना कापडाचं, ते जरा हाताने पिळून घेऊ. हे पाणी असंच फेकू नका, झाडांना घाला. मी माझ्या अळूच्या पानांना घालते. तर ही कणिक मस्त अशी मुरली गेली आहे, छान तार वळली गेली आहे. अगदी चमचाभर तेलामध्ये मस्त मौसूद पुरणपोळ्या आपल्या तयार होतात बरं का. यामध्ये आता मी एक चमचा तेल घालणार आहे आणि हे तेल या कणकेमध्ये छान मुरेपर्यंत मळून घ्यायचं. साधारण दीड दोन मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला गरज वाटल्यास थोडंसं तेल तुम्ही वाढवू शकतात. आणि इथे मी संपूर्ण गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या केल्या, छान होतात. पण तुम्ही नवशिकी असाल, जमत नसेल तर अर्ध गहू पीठ आणि अर्ध मैदा वापरला तरीही चालेल. याआधी मी तेलपोळ्यांचीही मस्त रेसिपी दाखवली आहे कमी तेलामध्ये, तीसुद्धा पाहू शकतात. हे पीठ एकदा मळून घेतलं, पाच मिनटं बाजूला ठेवूया. मस्त खमंग बटाट्याची पिवळी भाजी तयार झाली. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून पहा. कटाची आमटीसुद्धा तयार झाली आहे. आता आपला स्वयंपाक झाला आहे, फक्त तळण आणि पोळ्या करायच्या आहे, झटपट करून घेऊया. पीठ आपण मळून पाच मिनटं बाजूला ठेवलं होतं, मस्त मऊसूद पीठ झालंय. पुरणसुद्धा गार झालेला आहे. लगेच भरभर पोळ्या करून घेऊया. तर इथे कणकेच्या दुप्पट मी पुरण घेणार आहे. मस्त पोळ्या होतात. तुम्ही नवशिकी असाल तर जितकं पीठ तितकंच पुरण घेतलं तरीही चालेल, काही फरक पडत नाही. इथे आपण छोटासा उंडा घेतला, त्याला सुकं गव्हाचं पीठ लावून घेतलं. फक्त इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची, पीठ एकतर वस्त्रगाळ करून घ्यायचं किंवा सुजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं. कोंडा राहिला तर पोळी, अ, फुटण्याची शक्यता असते. या पद्धतीने पारी करून घ्यायची. पारी मधोमध थोडीशी जाडसर आणि कडेने पातळ ठेवायची, म्हणजे पुरण भरल्यानंतर उंडा फुटत नाही. पुरण भरायचं, ह, एका हाताच्या अंगठ्याने हलकंसं पीठ वर आणायचं आणि दुसऱ्या हाताने पुरणमध्ये आपल्याला हलकं हलकं दाबायचं आहे. या पद्धतीने उंडा तयार करून घ्यायचा. उंडा बंद करण्याआधी थोडंसं सुकं गव्हाचं पीठ घालायचं, म्हणजे पुरण आणि पिठाच्या मध्ये एक लेअर येतो आणि आपली पोळी छान फुलली जाते. मस्त असा उंडा बंद करून घ्यायचा. खूपच एक्स्ट्रा पीठ असेल तर थोडं काढून घ्या किंवा तिथे चिकटून द्या, जास्त खेचून काढू नका, नाहीतर उंडा फाटू शकतो.
थोडासा हातावर असा पसरट करायचा, सुकं गव्हाचं पीठ लावायचं, लगेच लाटायचं नाही, थोडंसं हलक्या हाताने एकसारखं करून घ्यायचं. याने काय होतं, कडेपर्यंत पुरण पसरलं जातं, पोळी लाटताना फाटत नाही. पोळी लाटताना छान हलक्या हाताने कडेकडेने व्यवस्थित लाटायची, खूप दाब द्यायचा नाही, अगदी नाजूक हलक्या हाताने पोळी लाटायची, एकसारखी लाटली जाते. आणि पोळी लाटताना उलटून पलटून लाटायची, म्हणजे दोन्ही बाजूने एकसारखा दाब पडतो, एकसारखी पोळी लाटली जाते. नाहीतर काय होतं, एका बाजूने पुरणपोळीसारखी दिसते आणि एका बाजूने चपातीसारखी दिसते, तसं करू नका. छान अशी पोळी लाटून घेतली, भाजून घेऊया. तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा, गॅस मोठा ठेवायचा, मोठ्या आचेवरच पोळी भाजायची. घातल्या घातल्या लगेच उलटायची नाही, हलके बबल्स दिसले की मग उलटायची. आणि छान फुगायला लागली की गरजेनुसार तेल किंवा तूप घालायचं. मस्त ही पुरणपोळी फुग्यासारखी टम्म अशी फुगली जाते, मऊ लुसलुशीत होते, ओठानेही तोडू शकतात, इतकी छान मऊ पुरणपोळी तयार होते. उलटून पलटून दोन्ही बाजूने भाजून घ्यायची, जास्त वेळा पलटायची नाही आणि मोठ्या आचेवर भाजायची. कमी आचेवर भाजली तर पोळी वातड होऊ शकते. अगदी पातळ पापुद्रा असतो म्हणून पोळी अगदी झटपट भाजून होते. मस्त अशी पुरणपोळीसुद्धा करून घेतली, एखाद्या जाळीवर काढायची. बाकीच्या पोळ्यासुद्धा मी भरभर अशाच करून घेते. तर मंडळी पोळ्यासुद्धा करून झाल्या, शेवटी तळण करून घ्यायचं आहे, कुरडई पापड तळून घ्यायचे. वेगवेगळ्या प्रकारचे पापड कुरड्यांच्या रेसिपी मी या वर्षी दाखवल्या आहे गेल्या महिन्यातच, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. हा तांदळाचा पापड आहे बरं का, चवीला अप्रतिम लागतो, किती मस्त फुलला आहे. त्यानंतर आपण कोबीच्या वड्या कट करून ठेवल्या होत्या. मध्यम गरम तेलात लो मीडियम फ्लेमवर या वड्यासुद्धा तळून घ्यायच्या. आतपर्यंत मस्त तळल्या जातात, वरतून कुरकुरीत होतात, आतून खुसखुशीत होतात, चवीला अप्रतिम अशा लागतात. तर हवं तर तुम्ही भजीसुद्धा करू शकतात. या पद्धतीने या वड्या लो मीडियम फ्लेमवर सोनेरी रंगावर मस्त तळून घ्यायच्या. खूप कमी आचेवर तळू नका, तेल थोडं जास्त गरम होतं म्हणून मी गॅस कमी केला होता. मस्त सोनेरी रंगावर तळून झालेल्या आहे कोबीच्या वड्या काढून घेऊया. आणि माझ्या विहानला कटाच्या आमटीसोबत भजी हवीच असतात, त्याला खूप आवडतात, म्हणून इथे मी थोडीशी त्याच्यासाठी भजीसुद्धा करून घेतली आहे. आधी मी कोबीची वडी तळून घेतली, म्हणजे नैवेद्याचं साहित्य तळून झालं होतं. नंतर मग मी ही कांदा घालून त्याच्यासाठी भजी केली होती, ती तळून घेतली. करतच होते म्हणून तुम्हाला दाखवलं, तुम्हाला नको असल्यास स्किप करा. भजी अगदी साध्या पद्धतीने केली आहे. बेसन पिठामध्ये मीठ, ओवा घातलाय, थोडंसं खाण्याचा सोडा घातलाय, चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि आलं मिरचीचा ठेचा घालून मिश्रण केलं. मस्त सोनेरी रंगावर गुबगुबीत ही कांदा भजीसुद्धा करून घेतली. संपूर्ण स्वयंपाक झालाय, ताट वाढून घेऊ. तर मंडळी तुम्ही सुद्धा या अक्षय तृतीयाला माझ्या या पद्धतीने ही सागर संगीत मराठमोळी थाळी नक्कीच करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया एक लाईक करा. तुमच्या घरी अक्षय तृतीयासाठी काय केलं जातं ते सुद्धा मला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही ही थाळी कर-, करणार आहात का ते सुद्धा कळवा. मस्त रंगीबेरंगी सागर संगीत थाळी आहे. माझ्या अनुभवातून माझ्या ज्या टिप्स आहेत त्या तुमच्यासोबत शेअर केल्या. तुम्हाला आजच्या थाळीतला सर्वात जास्त कोणता पदार्थ आवडला ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा.
आणि ही थाळीसुद्धा करून पहा. सगळे पदार्थ चवीला अप्रतिम असे झाले होते. तुम्हाला आजच्या टिप्स, आजची थाळी आवडली असेल तर लाईक करा आणि रेसिपीची लिंक नातेवाईक मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. सोबतच इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजसुद्धा आहे आपलं, तिथेसुद्धा नवनवीन रेसिपी येतात, बिहाइंड the scene येतात, तिथेसुद्धा फॉलो करून घ्या. परत भेटते अशाच एक पारंपरिक छानशा खमंग रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.